कुलदेवता आणि कुलदेवी ही संकल्पना हिंदू धर्माचा अविभाज्य भाग आहे. कुलदेवता आणि कुलदेवीची पूजा जीवनातील सर्व प्रकारच्या अप्रिय घटना टाळण्यास मदत करते. त्यांच्या पूजेचा लाभ वंशजांनाही आशीर्वाद स्वरूप मिळतो. कुलदेवता आणि कुलदेवी पूजेचे रूप म्हणजे देव आणि देवीची ओळख. देवतेकडून आशीर्वाद मिळाल्यानंतर पूर्वज देव आणि देवीच्या विशिष्ट रूपांची पूजा करू लागतात. त्यानंतर वंशज विशिष्ट देवतेची पूजा करतात. ही संकल्पना महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, तेलंगणाचा काही भाग आणि आंध्र प्रदेशात अधिक प्रचलित आहे. कुलदेवता आणि कुलदेवी यांना हिंदू देवी देवतांसह ओळखणे आज अधिक प्रचलित आहे. परंतु काही लोकांना आपली कुलदेवता कोणती ते माहीत नसते. तेव्हा त्यांनी कोणाची पूजा करावी हे जाणून घेऊया. कुलदेवता आणि कुलदेवी पूजनाचे फायदे. पूजेचा मुख्य फायदा म्हणजे कुलदेवता आणि देवीने एक रक्षा चक्र तयार केले. हे कुटुंबाला सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून दूर ठेवण्यास मदत करते. कोणत्याही नकारात्मक ऊर्जेपासून किंवा कुटुंबावर हल्ला होण्याची शक्यता असेल तर त्यापासून संरक्षण मिळते. ऐक्य राहतं. आध्यात्मिक आणि धार्मिक प्रगती होते. आत्मीय आणि स्वर्गीय प्राण्यांपासून संरक्षण मिळते. शांतता आणि समृद्धी राहते. निरोगी मुले आणि निरोगी कुटुंब असते. कुलदेवता आणि कुलदेवी माहीत नसण्याचे कारण. आज अनेकांना त्यांच्या कुलदेवता किंवा कुलदेवीबद्दल काहीच माहिती नाही. हे खालील कारणामुळे आहे. जेव्हा विभक्त कुटुंबामध्ये मोठ्या विस्तारित कुटुंबाचे विभाजन होते, तेव्हा ते बहुतेकदा कुलदेवता आणि कुलदेवी पूजा विसरतात. कुटुंबातील सर्वात ज्येष्ठ सदस्याचा अकाली मृत्यू, त्याने किंवा तिने ही माहिती तरुण सदस्यांना दिली नसावी. धर्म परिवर्तन केले असेल तर कुलदेवीची माहिती नसते. मातृभूमीपासून दूरच्या ठिकाणी जाणे, जबरदस्तीने स्थलांतर, पूर्वजांनी पाळलेल्या मूल्यांचा आदर नाही, अशा विविध कारणांमुळे कुलदेवता किंवा कुलदेवी माहीत नसते. कुलदेवतेची पूजा न केल्याने या अडचणींचा सामना करावा लागतो. कुटुंबात अपघात, अकाली मृत्यू, घोटाळा, संपत्तीची हानी, प्रगतीचा अभाव, कायदेशीर समस्या, मुलांचे वाईट मार्गाला जाणे, कुटुंबातील सदस्यांमधील वाद आणि अशा अनेक समस्या येतात. सुरुवातीच्या काळात कुटुंबात कोणतीही अडचण येणार नाही, कारण पूर्वजांनी जास्त काळ पूजा केली असेल. परंतु कुलदेवतेने दिलेले संरक्षण संपल्यानंतर 6 वर्षांनंतर समस्या सुरू होतात. केवळ नियमित पूजा केल्याने कुलदेवतेची शक्ती मजबूत होऊ शकते. उपाय. तुमची कुलदेवता किंवा कुलदेवी तुम्हाला माहीत नसली तरी पूजा करताना आपल्या पूर्वजांनी मनात प्रार्थना करा. श्राद्धविधी न चुकता करा. वर्षातून एकदा अन्नदान करा. गाय आणि इतर प्राण्यांना चारा, अन्न खाऊ घाला. पिंपळ किंवा कडुलिंबाचे झाड लावा.